मराठा आरक्षण रथाचे माण तालुक्यातील भाटकी येथून प्रस्थान. भाटकी येथून निघालेला मराठा आरक्षण रथ छत्रपती शिवरायांची पालखी व मुंबई व उपोषणाचे प्रबोधन करत करत म्हसवड, दिवड, गोंदवले खुर्दवरून गोंदवले बुद्रुक इथे आला असता गोंदवले मराठा समाजातर्फे जोरदार स्वागत करून औक्षण व आरती करून रथ ब्रह्मचैतन्य मंदिर येथे संपूर्ण यात्रेत फिरून दहिवडेकडे मार्गस्थ झाला. Khabar gavakdchi संपादक नितीन वाघमोडे, गोंदवले, माण.
जय शिवराय. आपल्या माण तालुक्यातून भाटकी या गावातून आपला मराठा आरक्षण रथ आझाद मैदान मुंबई येथे प्रस्थान झालेलं आहे आणि या रथाचे गोंदवले येथे आगमन झालेले आहे आणि या गोंदवले गावातून सर्व समाज या रथाच्या स्वागतासाठी जमलेला आहे आणि असाच संपूर्ण महाराष्ट्रभर ओबीसी समाजाबरोबर इतर समाज बांधवही मराठा आरक्षणासाठी उत्स्फूर्तपणे सहभागी आणि त्यांचा पाठिंबा आहे. आणि हे या सरकारच्या नेत्यांनाच खटकतंय. हे सरकारचे नेते सत्तेच्या खुर्चीवर येताना सर्व समाजाला समान न्याय मिळवून देण्याची शपथ घेऊन या सत्तेच्या खुर्चीत बसले आणि आता समाजा समाजात भांडणे लावून स्वतःची राजकीय पोळी भाजण्यात व्यस्त झाले. म्हणजे हे नेते बोकडाच्या अवलादीचे निघाले. परवा एक या सरकारचा नेता मीडियासमोर जाहीरपणे बोलला की आई कुणबी असेल तर तिच्या मुलांना कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही. म्हणजे हे बोकडाच्या अवलादीचेच निघाले. त्यांना आईच्या दुधाची आणि आईच्या रक्ताची जाण राहिली नाही. आणि विरोधी पक्ष नेते मूग गिळून गप्प आहेत. तेव्हा कुठल्याच पक्षाच्या कुठल्याच नेत्यांना कुठल्याच समाजाविषयी काही देणे घेणे नाही. त्यांना फक्त समाजा समाजातील विविध जातीचा विविध घटकांचा मतांसाठी उपयोग करून घ्यायचा आहे. हे सर्व समाजाने ओळखले पाहिजे. आणि आझाद मैदान मुंबई येथे माननीय मनोज जरांगे साहेबांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आम्ही गोंदवलेकर उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन या जुलमी नेत्यांना घाम फोडल्याशिवाय आणि आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. एक मराठा
लाख मराठा.
माननीय मनोज जरांगे साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.